फ्रेंड्स, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. कशा आहात सगळे? मस्त ना? हा बोल दर्श, ये बाहेर. त्याला ऊन लागतंय, त्याच्यामुळे त्याला TV बघायला आम्ही बाहेर ठेवले. आणि आमचे दादा चाललेत आता गॅस भरायला. गॅस संपत आलाय ना. कसं पडलं, एवढ्या उन्हाच्या झळया येतात आहे. आमच्या टाकीचं खाली बेस बनवायचं काम चालू आहे आणि ते सगळ्या एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये ते काम करतात आहे. मी इथं बसले तरी पण मला एवढ्या उन्हाच्या झळया लागतात आहे ना की खूपच उन्हाळ्याच्या झळया लागतात. इथे बसूसुद्धा वाटत नाही. आणि आत्ता वारं नाही आहे, त्यामुळे अजूनच जास्त गरमी होते. आणि हे वरती स्लॅब आहे ना, तर स्लॅब काय होतं, दिवसभर थोडीशी गरमी, संध्याकाळी एवढं उकडतं ना, लाईट गेली की बसू पण वाटत नाही घरामध्ये, एवढं उकडतं घरामध्ये. मग आम्ही कूलर बाहेर इथं ठेवतो बाहेर आणि मग लावून इथे झोपतो. पहाटे पहाटे थंडी वाजते, दिवसभर असं रखरखतं एवढं हे वाटतंय. बाहेर तर कसं वातावरण सगळं असं झळया तयार झालेत, हे सगळं ऊनच ऊन. आमच्या गावातली ना यात्रा आहे, त्या यात्रेला पण आम्ही जाणार आहे. पण एवढं उकडतं आता कसं होतं आहे काय माहिती. जरा 5 वाजता वगैरे गेले की गरमी कमी असेल, मग तेव्हाच आम्ही जाऊ, म्हणजे गरमी पण कमी लागेल आणि छान मुलं पण छान यात्रेला. तिकडेच यात्रा होती पुण्यामध्ये, पण म्हटलं चला आपल्या गावची पण यात्रा आहे, त्यामुळे त्यात यात्रेला जाणार आहे. गेल्या वर्षी पण आम्ही गेलो होतो, आता यावर्षी यात्रेला जाणार आहे. बघा किती छान, खूप छान वाटतं माहिती आहे यात्रेमध्ये गेल्यानंतर. आली का? बघू बघू बघू. हा, आदू मस्तपैकी रेडी झाली. चला, कुठे चालली आदू? यात्रेला चालली. बोल बोल. आद्या इकडे बघ, इकडे बघ. आद्या हाय हाय, कशी करते आदू? हाय. चला चला, खेळणी घ्यायची आदूला. काढ की आता, काढ काढ. हा काढ फोटो. आदू इकडे बघ, काकी तुझा फोटो काढते, फोटो मध्ये बघ.
तू बघ म्हणल्यावर बघतच नाही, दुसरीकडे बघते.
दर्श, हा चला चला, जाऊया जाऊया. बाप्पा, हो तुला खेळायचं आहे ना, शोधूया. तिथं ट्रम्पोलिन पण आहे, आपण तिथं ट्रम्पोलिन पण खेळूया. असेल तर, पण दुसरं काही नाही मिळणार हं. खेळण्याशिवाय दुसरं काही सुचत नाही याला. आदू हाय कर ग.
हाय हाय. ए बापाच्या पाया पड. बाप्पा, बुद्धी द्या आम्हाला लवकर लवकर बोलायची. चला. राहू दे की, काय प्रॉब्लेम नाही, असू दे. वो जोरात जोरात मार, जंप मार.
ए बाळा, त्याला नको धरू बाळा ए.
मध्ये जा, मध्ये जा, वर जात उंचीला. अजून जोरात. ए मुंगा नाही, मुंगी आहेत मुंगी.
ते उचलून आणलं तिथं त्या पुजाराला आणलं.
होय का?
झाडं बघा कसली आली.
पालवी फुटली आहे का झाडांना? निसर्गरम्य वातावरण वाटतंय ना हे.
हिरवा.